नमस्कार, विशेष बातमी समोर येते. लक्ष्मीदेवी विद्यामंदिर सोनंदचे वार्षिक स्नेहसंमेलन उत्साहात संपन्न. लक्ष्मीदेवी प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यामंदिर सोनंद या प्रशालेचे शैक्षणिक वर्ष 2024-25च्या वार्षिक स्नेह संमेलनाचा कार्यक्रम अतिशय उत्साहाच्या वातावरणामध्ये मंगळवार दिनांक 24 डिसेंबर रोजी संपन्न झाला आहे. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी अधिराज शिक्षण प्रसारक मंडळ, खारघर, नवी मुंबईचे अध्यक्ष माननीय इंजिनियर बाबासाहेब भोसले, कृष्णा एज्युकेशन सोसायटी इस्लामपूरचे संस्थापक माननीय विनायकराव पाटील होते. प्रमुख उपस्थिती संस्था सचिव माननीय आनंदराव भोसले, संस्था सदस्य सौ सुनीता भोसले, सौ रजनी भोसले, प्राचार्य हेमंत अदलिंगे, मुख्याध्यापिका सौ पुष्पा महाकाळ, पर्यवेक्षक सुभाष असबे, पर्यवेक्षिका सौ सुषमा ढेबे, चिरंजीव आदिराज भोसले, सर्व शिक्षक, शिक्षिका व शिक्षकेतर कर्मचारी वर्ग आणि विद्यार्थी उपस्थित होते. सर्वच पालकांनी दरवर्षी या प्रशालेचा कार्यक्रम खूप शिस्त व नियोजनबद्ध असतो असे आवर्जून उल्लेखित केले. प्रत्येक वर्गातील विद्यार्थ्याला कोणत्या ना कोणत्या कलेत सहभागी करून व्यासपीठ उपलब्ध करून दिलं जातं. प्रत्येकाच्या अंगी असलेल्या गुणांचा आविष्कार विद्यार्थी आपल्या विविध कलांमधून दाखवतात. अभ्यासाबरोबरच क्रीडा, चित्रकला, सांस्कृतिक कार्यक्रमामध्येही प्रशालेतील विद्यार्थ्यांनी तालुकास्तरीय, जिल्हास्तरीय यश संपादन केलंय. बरेचसे विद्यार्थी राज्यस्तरीय स्पर्धेसाठी जाऊन आले आहेत. या कार्यक्रमाची सुरुवात इयत्ता पाचवीच्या वर्गात लेझिम झांज पथकाने एका सुरात गणेश वंदनाने केली. कार्यक्रमामध्ये खंडोबा गीत, शेतकरी गीत, आई अंबाबाईचा गोंधळ, शिवाजी महाराज थीम, स्टेट सॉन्ग, देशभक्तीवर गीत, साऊथ इंडियन, राजस्थानी, महाराष्ट्रीयन लावणी, दिंडी सोहळा, मराठी ट्रेंडिंग, मॅशअप गाणी, रामायण, त्याचबरोबर कॉमेडी नाटक, डॉक्टर आनंदीबाई जोशी यांच्या जीवनावर आधारित समाज प्रबोधनवर नाटक अशा एक नाही तर अनेक वेगवेगळ्या आणि आकर्षक अशा रंगीत व संगीतमय कार्यक्रमाने अगदी रसिक प्रेक्षकांच्या मनावर भुरळ पाडली होती. कार्यक्रमाचे मुख्य आकर्षण ठरलेले सुप्रसिद्ध लावणी सम्राट प्रीतम पाटील यांची लावणी. काही विद्यार्थी अभ्यासात हुशार नसतात, परंतु इतर कला त्यांच्यात असतात, त्यात सुद्धा तो कौशल्य प्राप्त करू शकतो, हेच विद्यार्थ्यांसमोर मांडण्यासाठी खास आवर्जून संस्थेने लावणी कलाकार प्रीतम पाटील यांना या कार्यक्रमासाठी आमंत्रित केलं होतं. या कार्यक्रमातील सर्व गाण्यांची कोरिओग्राफी सौ सुनीता सूर्यवंशी, डॉक्टर समृद्धी भोसले, इंजिनियर सृष्टी भोसले, सर्व वर्गाचे वर्गशिक्षक, कोरिओग्राफर सूरज मनेर, जत कॉलेज प्राध्यापक या सर्वांनीच भरपूर मेहनत घेतली होती. सांस्कृतिक कार्यक्रमामध्ये या प्रशालेचे नाव आसपासच्या परिसरात नेहमीच अग्रेसर असते. जवळपास 2500 नागरिक, विद्यार्थी, पालक आपल्या पाल्याची कला पाहण्यासाठी उपस्थित होते.
मोठ्या शहरातील कॉन्व्हेंट स्कूलपेक्षाही अतिशय दर्जेदार कार्यक्रम येथील विद्यार्थी करतात. शैक्षणिक बाबीबरोबरच सांस्कृतिक कार्यक्रमातील विद्यार्थ्यांचे प्रत्येक गाण्यात साजेसा पेहराव, गाण्यात वापरलेला प्रॉपर्टीजवरून स्टेज सजावट, साऊंड सिस्टीम, त्यामुळे कार्यक्रम अगदी नियोजनबद्ध पार पडला. कार्यक्रमाचे प्रास्ताविक प्राचार्य हेमंत अदलिंगे, प्रमुख पाहुण्यांची ओळख मुख्याध्यापिका सौ पुष्पा महाकाळ. कार्यक्रमासाठी श्री औदुंबर केदार, जालिंदर कोळसे पाटील, उद्योगपती अमोल चव्हाण, हनुमंत गावच्या सरपंच सौ दीपाली खांडेकर, दिनेश सोळगे आदी मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सहशिक्षक अनिल गेजगे सर, पर्यवेक्षिका सौ सुषमा ढेबे, शिक्षक आणि विद्यार्थी यांनी केले. धन्यवाद. पाहत रहा CBS news Marathi.